हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर इथं बघा, मी हे नॉट एकदम सोप्या अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. एकदम पटकन होणारं, अगदी 2च मिनिटात तुम्ही घरच्या घरी नॉट बनवू शकता. आणि तुम्ही याची जाडी पाहू शकता, एकसारखी अशी आपली जी विकतची जी नॉट मिळते बाजारामध्ये तर सेम तशीच आपली नॉट झालेली आहे. पोकळ नाही आहे, म्हणजे भरीव आहे बघा, आणि एकदम मजबूतही आहे. तर अशी नॉट एकदम सोप्या पद्धतीनं कशी बनवायची तेही अगदी थोड्याच वेळात हे आपण आज पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कापड. तर कापड आपण कटिंग कसं करायचं इथून सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी तुम्हाला कापड कट करून दाखवते आणि त्यानंतर आपण स्टिचिंग बघूया. मला घडी दिसत असेल कापडाची, तर एकदम मी क्रॉसमध्ये कापड कट केलेला आहे. हा पूर्ण महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. जर तुम्ही तिरक्यामध्ये, जास्त तिरक्यामध्ये नाही कट केलं, अगदी इतकंच म्हणजे पूर्ण असा क्रॉस न कट करता, हा क्रॉस कट न करता तुम्ही अशामध्ये थोडं कट केलं कापड तर आपला नॉट अगदी व्यवस्थित येत नाही. तर असाच नॉट आपल्याला एकदम तिरक्यामध्ये कट करायचा असतो. तर अगदी बरोबर 0.75 इंच तुम्ही घेतलं तरीही चालेल. तर इथं मी 0.75 इंचावरती मार्किंग करते बघा, आपली इतक्या रुंदीची पट्टी होणार आहे. तर आता मी असंच मार्किंग पट्टी आखून घेते पहिल्यांदा. आता याचं स्टिचिंग कसं करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. हा जर पॉईंट सरळ नसला तर तो तुम्हाला सरळ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं तिरक्यामध्ये धरायचं नाही आहे, कारण शिलाई धरतानाच आपलं जर चुकलं तर पुढं पूर्ण असा सळ पडत जाते किंवा अशी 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 राऊंड पीळ पडत जाते नॉटला. तर त्यासाठी जाडी आपण कशी ठेवू शिलाई करताना, तर इथं मी तुम्हाला जवळून दाखवते. हे तुम्ही बघत असाल, ही जी आपली दात्री पट्टी आहे तर ही दात्री पट्टीची इथं खाच तुम्हाला दिसत असेल, तर त्या खाचेला बरोबर लागून आपलं कापड आपण अंदाज करून धरायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे समजत नसेल की आपण किती जाडीची, तर इथं तुम्ही एखादी पट्टी वगैरे पकडू शकता. आणि शेवटी आपली शिलाई पूर्ण झाली की आपण थोडंसं कापड शिल्लक असतानाच सुई अशी बाहेर काढायची आहे बघा. शिलाई देत देत समोर न्यायची नाही आहे, कारण इथे लॉक करायचं आहे शेवटी. आणि लॉक करून झाल्यानंतर असा छोटासा कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला नंतर जेव्हा आपण नॉट सुलटे करतो त्यावेळेस इथं अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता किती एकदम बारीक अशी मी टीप घेतलेली आहे.
तर इथं बघा मी सुईत दोरा ओवून घेतलेला आहे आणि चार पदरी दोरा घेतलेला आहे, म्हणजे डबल दोरा ओवून त्याची आपण अशी गाठ मारायची आहे, म्हणजे आपला चार पदरी हा दोरा होणार आहे. एकदम मजबूत असा आपल्याला दोरा घ्यायचा आहे, कारण नॉट आपण जेव्हा उलटे करतो तर त्यावेळेस तो ओढून ताणून तुटू नये यासाठी. तर अशी गाठ मारून घ्यायची आहे. यापेक्षा तुम्ही जास्त दोराही घेऊ शकता. तर इथं मी गाठ मारून घेतलेली आहे आणि आता आपला जो शेवटचा पॉईंट आहे लॉक केलेला आहे तर त्याच्या शिलाईच्या आतल्या बाजूला अशी बघा, तर अशी बघा थोडंसं मधोमध आपल्याला जो आपला नॉट तयार नॉट होणार आहे त्याच्याबरोबर मधोमध आपल्याला सुई अशी वरती काढायची आहे आणि गाठ आपोआपच अशी बसते. पण गाठ जरी बसली तर ती जास्त ओढल्यामुळे गाठीसकट दोरा बाहेर येतो. तर अशा पद्धतीनं दोन भाग करायचे आहेत दोऱ्याचे बघा, आणि त्यामध्ये आपल्याला सुई ओवून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपली गाठ एकदम मजबूत अशी बसलेली आहे. तर आता आपण नॉट उलटा करायला सुरुवात करणार आहोत. तर पहिल्यांदा काय करायचं आहे बघा, सुईच्या टोकांनीच आपल्याला थोडंसं किंचितसं वरच्या बाजूला एकदम छोटंसं होल करायचं आहे. नॉटच्या आतल्या बाजूला मी सुई घातलेली आहे, तुम्ही बघू शकता आतल्या बाजूला आपली सुई गेलेली आहे. पण अशाच पद्धतीने आपण सगळीकडे पूर्ण सुई अशी काढायची म्हणली तर सुईचं टोक असतं ते कापडामध्ये घुसतं आणि त्यामुळे आपला नॉट उलटा होत नाही. तर पहिल्यांदा आपण छोटंसं होल इथं करून घ्यायचं आहे. होल झाल्यानंतर जो सुईचा हा पाठीमागचा भाग आहे तो यामध्ये अशा पद्धतीनं घुसवायचा आहे. बघा बघा एकदम व्यवस्थितपणे हा भाग आपला आत गेलेला आहे पहिल्यांदा आपण होल करून घेतल्यामुळं. तर आता पूर्ण सुई आपल्याला या बाजूने काढून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीनं. आणि राहिलेलं हे जे आपलं कापड आहे ते पूर्ण असं सारायचं आहे, म्हणजे आपली सुई त्या बाजूने निघून येते. तर बघा अशा पद्धतीनं आता मी सुई या बाजूने पूर्ण बाहेर काढून घेते. आता ही सुई उलटी आहे ती आपल्याला बाहेर काढून सरळ वरच्या दिशेला तोंड करायचं आहे सुईचं बघा अशा पद्धतीनं. आता सुई वरच्या बाजूला झाली की आपल्याला इथं व्यवस्थित पकडायचं आहे, सोडायचं नाहीये, कारण हा नॉट पुन्हा सुईमधून बाहेर येऊ शकतो. तर यासाठी आणि इथं बघा आपला जो शेवटचा पॉइंट होता तो व्यवस्थित आपल्याला आत इन्सर्ट करून घ्यायचा आहे नॉट्सच्या आत, म्हणजे आपोआपच आपला पूर्ण नॉट इथून असा बाहेर येईल.
तर दोरा ओढून धरायचा आहे आणि आत खेचत खेचत आपल्याला हे जे वरचं कापड आहे ते नखाने किंवा बोटाने थोडंसं त्या गाठीला आत जायला जागा करायची आहे. आणि कापड असं बघू शकता तुम्ही, नखाने मी वरून असं ओढत आहे. बघा आता आपला थोडं जे नॉट इथं तुम्हाला दिसत होती पांढऱ्या कलरच्या दोऱ्याची, ती आत गेलेली आहे, म्हणजे गाठ आपली आत गेलेली आहे. आणि आता अशाच पद्धतीनं मी पूर्ण नॉट उलटी करून दाखवते. बघा तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं नॉट होतं. बघा आपल्या आता नॉट इथंपर्यंत उलटा झालेला आहे. तर आता आपल्याला पूर्ण नॉट इथून बाहेर काढायचं आहे. तर आता पहिल्यांदा व्यवस्थित पकडायचं आहे आणि मग एका हाताने हे कापड सरळ करत करत आपल्याला पुढंपर्यंत जायचं आहे. आता पूर्ण नॉट मी बाहेर काढून दाखवते आणि तुम्ही नॉट्सची जाडीही बघू शकता. तर जाडी हे जे राऊंड not आहे, राऊंड not, ते कशामुळे होतं, पोकळ का एकेकांचं नॉट होतं, तर त्याचं मी कारण सांगते. हे जे एक्स्ट्राचं कापड आहे हे आपण कट करून काढतो, म्हणजे एकदम लागोलाग इथून कट करतात. तर तिथून कट केल्यामुळं हा जो राऊंड शेप आलेला आहे आपल्या नॉटला किंवा एकदम भरीव असं नॉट झालेलं आहे, मजबूत झालेलं आहे आणि ते होत नाही. आणि मेन म्हणजे आपण जेव्हा इथून जवळून कट करतो, कापड कट करून टाकतो, त्यावेळेस काय होतं, उसवतं, हे नॉटमधूनच उसवतं. जसं तुम्ही वापराल ते नॉट ब्लाऊजमध्ये असेल, ड्रेसमध्ये असेल, तर ते उसवायला सुरुवात होते बघा. तर त्यासाठी आपल्याला इतकं म्हणजे पाव इंचापेक्षा जास्त आहे थोडंसं हे कापड आपल्याला आत मार्जिनसाठी सोडायचं आहे. त्यामुळे दोन फायदे होतात, आपली शिलाई उसवत नाही आणि आपला नॉट ही एकदम भरीव असा छान गोल आकाराचा होतो. तर आता पूर्ण मी नॉट तुम्हाला उलट करून दाखवते, म्हणजे आपला नॉट कसा झालेला आहे, एकसारखा आलेला आहे का हे तुम्हाला समजेल शकतो. तर आता इथं तुम्ही बघू शकता आपली नॉटची जी जाडी आहे ती किती एकसारखी अशी आलेली आहे, एकदम बारीक. आणि त्यानंतर ना एकदम गोल असा नॉट झालेला आहे, चपटा वगैरे झालेला नाहीये. बघा तुम्ही एकदम व्यवस्थित. आता मी पहिला नॉट दाखवते तुम्हाला. तर पहिल्या नॉटला मी मार्जिन आणखी थोडी कमी ठेवलेली, तर त्यासाठी तो आणखी बारीक ही नॉट आपला एकदम जशी आपली वाकळीचा दोरा असतो तर तितकी ही बारीक आपली नॉट होते. आणि हे आता थोडे तुम्हाला ताट असे दिसत असतील, पण हे कॉटनचं कापड होतं. तर आपण जेव्हा यूजमध्ये ठेवू कापड हे ब्लाऊजला लावल्यानंतर किंवा ड्रेसला लावल्यानंतर, त्यानंतर एकदम हे लूज पडतात, मस्त असे छान होतात बघा. तर हे बघा नॉट्स किती सुंदर असे आलेले आहेत, एकसारखे तुम्हाला दिसत असतील एकदम मस्त असे. तर असे नॉट्स बनवायला एकदम सोपी अशी मी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे, तर ती ट्रिक नक्की यूज करा आणि आवडलीस तर मला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.